तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे shegaonला. तर आता आमची थोड्याच वेळात ट्रेन आहे. थोड्याच वेळात म्हटलं तरी 9:30 वाजताची सेवाग्राम एक्सप्रेस आहे. तर त्या ट्रेननं आम्ही जाणार आहे shegaonला. तर सकाळचं मस्त दर्शन घेऊ आपण एकदम खतरनाकपैकी तिथं. तर आमच्यासोबत खूप लोक आहेत, तसे 11-12 जण आहेत. तर आता थोड्या वेळात आम्ही निघणार आहे डायरेक्ट 460च्या स्पीडनं एकदम नागपूरला. आणि मग तिथून 9:15ची ट्रेन आहे आणि एकदा खतरनाकपैकी आपण डायरेक्ट shegaonला भेटू मग डायरेक्ट सकाळी.
तर आम्ही आलो आता लगेच रेल्वे स्टेशनवर नागपूरच्या. तर वरती गेलो तर मस्त रामझुलाचा सीन दिसला आम्हाला, समोर पाहू शकते एकदम अंधार अंधार पुरा. आणि बाहेर इथं आतमध्ये आलो तर ट्रेन उभीच होती, पण त्याचे दरवाजे काय उघडे नव्हते. मग ही आहे आमची मंडळी shegaonची. आता म्हटलं मस्त दिंडी गिंडी काढू म्हटलं आपण, झेंडे गिंडे घेऊन यायचे असते म्हटलं. पाहू शकते किती खतरनाक इथं गर्दी आहे इकडे. आणि हे आता ट्रेनमध्ये आम्ही बसलो वरती आणि हे बाया बसल्या खाली. हे बाय काका आहे, काका काय म्हणता, shegaonले चालले म्हणते, मजा आहे. तर चालेल, इकडं पाहिलं तर सीटा तर वरती खाली आता, पण आपलं रिझर्वेशन असल्यामुळे आपण बसलो खाली. ते आमच्या दोन बाया आता पलीकडच्या. तर हे पोट्याला म्हणलं अबे इकडं पाय, तर ते डोळे झाकून घ्यायला लागलं. पाय ना अबे इकडं पाय ना बे, त्याला अजून त्याला.
फायनली आम्ही पोचलो आता shegaonला. रात्रीचे 3 वाजले. आता 3 वाजता बरोबर आमची ट्रेन पोचली shegaonला. तर ही आहे आमची shegaonची मंडळी.
बोला ना.
टोटल 11 जण आहेत. तर आता इथून पैदल पैदल वारीनं आम्ही जाणार आहे shegaonच्या मंदिरात. चला भेटू डायरेक्ट आता मंदिरात.
मग आम्ही आता चाललो shegaonच्या मंदिराकडे. एकदम सुनसान राहत आहे. शिवाजी महाराजाचा पुतळा लावलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आमची मंडळी, दिंडीवाली मंडळी निघाली पैदल टुणूक टुणूक टुणूक. हे का मग एकदम सकाळी सकाळी आम्ही बसनं आलो. बस फ्री ऑफ कॉस्ट बस राहते, तर बसनं आलो डायरेक्ट वाहनतळ. जसं विमानतळ राहते ना, तसं आपलं shegaonचं खतरनाक एकदम वाहनतळ आहे. एवढं मोठं वाहनतळ आहे की तुम्हाला काय सांगू. एकदम फ्रीमध्ये कोणतीही गाडी लावा, 2 चाकाची, 1 चाकाची, 4 चाकाची, 10 चाकाची, सगळं फ्री आहे इथं. 1 रुपया पण तुमच्याजवळून घेणार नाही इथं. तर पाहू शकते एवढी मोठी खतरनाक पार्किंग आहे रे बाबा की काय सांगू तुम्हाला. पाहूच शकता ना तुम्ही, सांगायची काही गरजही नाही. तर मग आलो तसं हे मंदिरात जाण्याचा एकदम रस्ता आहे. तर इथूनच एंट्री आहे आपली. तर पूर्ण चेकिंग वगैरे होते इथं. तुमच्या बॅगेत काही चाकू गिकू काही आणले का नाही सगळं चेक करतात ते. पाहू शकता इथं बॅग ठेवावं लागते, इथून जाते अंदरून. आणि इकडं आहे पादत्राणे, म्हणजे आपले जे चप्पल गिप्पल आहे, चप्पल स्टँड वगैरे आहे मस्त. पाहू शकता काय सुंदर असा हे आहे रे बाबा, खतरनाक एकदम.
पाहू शकता, मन असं एकदम प्रसन्नच होऊन जाते, म्हणजे गदगद होऊन जाते मग काय माहीत नाही काय म्हणतं. म्हणून आपल्याला या वाटते इकडं shegaonला. पाहू शकता, इथं चप्पल गिप्पल आम्ही ठेवले सगळ्याने. सगळे म्हणे अलग अलग ठेवतो, म्हणे नाही एकाच याच्यात ठेवा. आणि जसं आलो तसं नागदेवचं तर दर्शन घेऊ आपण. मस्त त्रिशूळ वगैरे लावेल होता, म्हटलं पहिले नागदेवतेचं दर्शन घ्यावं. जय भोलेनाथ. तर जसं भोलेनाथ बाबाचं दर्शन घेतलं, आत गेलो. हे आहे समाधी दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे. तर इथूनच सगळे लोक समाधीकडे जातात मंदिरात. तर आम्ही दर्शन गिर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर म्हटलं तर असा कॅमेरा फिरवू इकडे तिकडं, मस्त पाहू कसं वातावरण आहे काय आहे. तर एकदम भारी वाटलं एकदम, म्हणजे मंदिराचा वगैरे सीन. हा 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 हा, पहा बरं काका एकदम खतरनाक गाडी घेऊन आले, चालणं होत नाही ते. म्हणजे गजानन महाराजाची एवढी पॉवर आहे की कोणी पण येऊ शकते. इथं आल्यावर सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊन जातात आता. तर हे महाप्रसाद आलं आहे, इथंच महाप्रसाद वगैरे भेटते. तर हे आमचे तर मोठे साडू आहेत आणि हे आम्हाला भेटायला आले ते स्पेशल इतक्या दुरून, म्हणजे त्याचं गाव इथं चिखली आहे बुलढाण्याजवळ. तर एक तास लागते. तर इथं बाहेर आलो तर पोरं म्हणे चला म्हणे फोटो गिटो चला म्हटलं. तर जसे फोटो गिटो काढले, मग आलो आम्ही प्रसाद घ्यायले. बराबर 10 वाजता प्रसाद चालू होऊन जाते, 10 ते 5 वाजेपर्यंत. तर पाहू शकता काय खतरनाक गर्दी होती की इथं उभंही राहता येईना, पण सगळे मस्त प्रसाद एक नंबर भेटते त्याच्यामुळं. आणि पाहू शकता व्यवस्था किती म्हणजे एकदमच चांगली आहे की किती मोठा हॉल आहे. जेवढे माणसं म्हणजे कितीही माणसं येऊ तरी त्यांचा प्रसाद कधी कमी पडत नाही. 9 ते 5 वाजेपर्यंत तुम्ही कधी येऊ शकता, महाराजांचा प्रसाद भेटून जाईल. आणि हे सेवाधारी बा किती स्वच्छता, म्हणजे ताटं धुतल्यानंतर पण एक एक ताट ते पुसून देतात सगळ्यांच्या आधी. तर दर्शन वगैरे झालं तर आम्ही निघालो आता वापस नागपूरला. तर पट्ट होऊन जाऊ द्या.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.